हॅलो. अरे खराब नाही करत रे, ती माझी बहीण लागते भावा. थोडा विचार करून बोलत जाय, नाही तर तुला ब्लॉक करेन मी सरळ. ते सेलू बाजारचा आहे का? हॅलो.
काय माहित बुवा, मी नाही ओळखत.
तू नाही ओळखत ना? अरे आम्ही बहीण भाऊ आहे. सेलूचा आहे ती. तर ही आम्ही बहीण भाऊ आहे, एवढं लक्षात ठेव. तू नीट वाचला नाही काही डिस्क्रिप्शन मध्ये वाचलं नाही की माझी लाडकी बहीण आहे. सेलू बाजार काय आहे तू, पण ती माझी बहीण लागते. तिचं बोलू नको. लाईव्ह मधून गेली ती. बघा, तुमच्या एका कमेंटमुळे ती लाईव्ह मधून चालल्या गेली. तुम्ही चुकीचं नका बोलू. बहीण भावाच्या नात्यामध्ये तुम्ही दुरावा नका करू. ती माझी छोटी बहीण लागते. सेलू बाजारचे आहे ना, तर तुम्ही माझ्या मला कमेंट करायच्या होत्या, तिच्याबद्दल नव्हतं बोलायला पाहिजे. तुम्ही नाव खराब म्हणजे तुम्ही आम्हाला आमचं तुम्हाला काही दिसलं का? तुम्हाला ऐकायला भेटलं काही? तुम्ही असं कशा कसं काय डायरेक्ट कमेंट करू शकता? भास्कर नागरगोजेला ब्लॉक करतो आता मी. Hide from the user. Tata. नीट बोलायचं, चांगलं बोलायचं, पण चुकीचं बोलून राहिला म्हणे नाव खराब करते. तुझं नाव काय खराब केलं त्याने? ती बिचारी तुला ओळखत नाही काही नाही, तू कशाला तिला हे करतो? रोहन पॉल शांतप्पा, हॅलो दादा, हाय. पल्लवी ते अंडेकर आज लवकर आल्या, बोला. हॅलो. लाईव्ह वेगळा दिसू राहिला आज मला लाईव्ह. ते लाल आकडा नाही आला, प्रिव्ह्यू येऊ राहिला त्याच्यावर. काय भानगड झाली? हॅलो दादा. हॅलो बाबा, काय चिल्ला रहे हो दादा? मी त्या माणसाला बोलत होतो, तो कोण भास्कर गोजे, भास्कर नागर गोजे होता, त्याला मी ब्लॉक केलं ताई, पल्लवी ताई. तो चुकीचा बोलत होता, म्हणे की तू सेलू बाजारचं नाव का खराब करते? आता याला काय करायचं, सेलू बाजारचं काय करायचं आहे? दोघं बहीण भाऊ आहे, लाईव्ह मध्ये बोलत होतो, काही गरज नव्हती कमेंट टाकायची चुकीची. त्याला बोललो मी, त्याला ब्लॉक केलं ताई. हे बघा पल्लवी ताई आहे, तिच्या आयडीला जाऊन नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी बघा हिला पिन मेसेज करतोय, ती माझी बहीण आहे, तिला नक्की सपोर्ट करा. छोड दो दादा. बघा ॲट the rate Pallavi Khandare ही माझ्या बहिणीचं अकाउंट आहे. तीच लाईव्ह मध्ये होती, आता सध्या तिचा आवाज येत होता. ती बिचारी लाईव्ह मध्ये पण येत नव्हती, मी तिला फोर्स केला येण्यासाठी, म्हणून ती आली, इथं आली नसती ती.
जाऊ दे, आपण टेन्शन नाही घ्यायचं बहीण भावाचं. तर कशाला हे करायचं, आपलं दुखवायचं नाही. अनु जगताप, हॅलो अनु. अनु जगताप कुठून बोलते बाबा? हॅलो अनिमल केअर, जय भीम दादा, जय भीम. माझ्या बहिणीची I D at the rate Pallavi Khandare, तिला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तिला सपोर्ट करा नक्की. आदर्श कांबळे हाय. आज लवकर आलो लाईव्ह मध्ये, कारण नेट संपवावं लागतं मला एअरटेलचं. पल्लवी ताई बोल. आता हे रात्रभर बोर चालणार तुमच्या शेजारी शेजारी. Maruti Shivaji Yadav, good night, good night. ठीक आहे, लिप बाम घे बरं. माझे होटं खूप उरलेले आहे. काय झालं काय? इथं लाल दिसतंय, इथं लाल दिसतंय. भावा संगीत ताई नाही आहे नाही का आज सकाळी? नाही नाही पल्लवी ताई, नका टेन्शन घेऊ. कोण म्हणताय ते? नांदेडची भीमकन्या. जय भीम सर्वांना, गुड नाईट. पल्लवी ताई नका टेन्शन घेऊ, घाण लोकांच्या डोक्यामध्ये घाण विचार येतात. आदिनाथ जाधव, भावा संगीत ताई नाही का आज सकाळी? पल्लवी ताई हो. ॲनिमल केअर, फोन कोणते आहे? फोन फोन माझ्याकडे रिअलमी टेन आहे. हेच दिलं तुला लिप बाम. फोटो खूप उरलेत माझे. काय झालं काय नाही. बोला. फोन माझ्याकडे रिअलमी टेन आहे. जय भीम भाऊ. पल्लवी ताईची I D बघा, पिन केली मी. नक्की पल्लवी ताईला, संगीत ताई जोंधळे यांना सपोर्ट करा. जर हॅलो, बोला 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 बोला. लाईव्ह पण वेगळा दिसू राहिला आज, काय भानगड आहे लाईव्हचा?